नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 15 जुलैच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. आता तन्वी Arjun च्या ऑफिसमध्ये आलेली असते आणि Arjun म्हणतो, तन्वी आज सकाळ सकाळी गुड मॉर्निंग असं म्हणतो. तर आता Priya म्हणते, व्हेरी गुड मॉर्निंग, आज आपण सकाळ सकाळी भेटलो आहे ना, त्यामुळे मॉर्निंग ऑलरेडीच गुड झाली आहे. Arjun विचारत असतो, तू काय घेशील, चहा कॉफी? Priya म्हणते, काही नको, परंतु मीच तुझ्यासाठी काहीतरी घेऊन आले आहे. तर Priya गुलाब पुढं करते आणि म्हणते, रेड रोज आपल्या मैत्रीचं प्रतीक. तर आता Arjun वाव म्हणतो, मनातच विचार करतो, रेड रोज काय मैत्रीचं प्रतीक असतं का, प्रेमाचं प्रतीक असतं तन्वी, तू अशी स्वप्न बघत राहा, असं आता Arjun मनातच विचार करत असतो. तर Arjun गुलाबाचं फुल हातात घेतो आणि म्हणतो की thank you. तर लगेच डिअर असं म्हणतो. तर लगेच Priya खूप खुश होते आणि त्याच्या हातालाच पकडून धरते आणि खूप आनंदाने खुश झालेली असते. आता इकडे Sayali विचार करत असते की ती आली असेल का Priya यांच्या ऑफिसमध्ये, काय करत असेल ही, असं म्हणून नाही नाही असा विचार नको करायला असं म्हणून ती आता Sayali एकटंच विचार करत बसलेली असते. तर तन्वी स्वतःला समजवत असते की नाही, मला हे असे विचित्र विचार करून चालणार नाहीत आणि मला कळतंय हे सगळं मधुभाऊंच्या सुटकेसाठी चाललं आहे. आता असा Sayali स्वतःशीच विचार करत असते आणि परत म्हणते की ती Priya इतकी विचित्र आहे ना, ह्यांना मिळवण्यासाठी वाटेल त्या थराला जाऊ शकते, म्हणून तर भीती वाटते मला. काय करू मी, तिथे गेल्याशिवाय मला कळणार सुद्धा नाही तिथे काय चाललंय ते, वेड लागायची वेळ येईल माझ्यावरती. आता Sayali विचार करत असते, जाऊ का मी ऑफिसला, जातेच असं म्हणून जात असते आणि म्हणत असते, परंतु मी अशी अचानक कशी जाऊ, काय सांगू यांना मी का आले, तर गोड करून आणलंय या निमित्ताने जाते मी, म्हणजे नाहीतर वेड लागेल मला, जातेच आता मी. तर म्हणून आता Sayali ऑफिसमध्ये यायला निघालेली असते. आता इकडे Arjun आणि Priya चा सीन दाखवला आहे. लगेच Arjun म्हणतो, थांब मी सुरेशला सांगतो कॉफी घेऊन येण्यासाठी. तर आता Priya इकडे तिच्या जवळ येण्याचा खूप प्रयत्न करत असते आणि इकडे Priya म्हणते की Arjun जाऊ दे ना, इतकी फॉर्मॅलिटी कशाला करतोय, इकडे खूप वेळ आहे, आपण छान बोलत बसूया ना, असं म्हणून ती तिच्या जवळ येत असते. तर Priya Arjun ला विचारते, काल तू काय म्हणत होतास की तुझा बोलायचा मूड वगैरे नाही आहे, काही प्रॉब्लेम झाला आहे का? Arjun विषय कट करतो आणि म्हणतो की कामाचा खूप स्ट्रेस आहे ना, काम जास्त वाढलं आहे ना म्हणून, बाकी काही नाही. तर Priya म्हणते दुसरं काही नाही? तर Arjun म्हणतो नाही, दुसरं काहीच नाही. तर आता Priya म्हणते की तू आणि Sayali कुठल्या कॅफेमध्ये डेटवरती गेला होता, JM रोजच्या कॅफेमध्ये. Arjun म्हणतो तुला कसं कळलं? तर आता Priya म्हणते की मी पण तिथेच होते तेव्हा, माझ्या मैत्रिणीसोबत गेले होते. तर आता Arjun जरा चेहरा नाराज झाल्यागत दाखवतो. Arjun नाटक करत असतो आता म्हणतो, तू ते जे काय घडलं ते तू बघितलंस का? आता Priya म्हणते, अरे मीच नाही, तिथे जे जे होते त्यांनी सगळ्यांनी बघितले आणि मला एक खरं खरं सांग, तुला स्ट्रेस कामाचा नाही तर Sayali तुझ्याशी भांडली ह्याचा होतोय ना? आणि असं तिच्या हातावरती Priya Arjun च्या हातावरून हात फिरवत असते. तर Arjun खूप कसं तर त्याला वाटत असतं, त्याने तिचा हात हातात घेतलेला असतो Priya ने आणि Arjun म्हणतो हो हो हो. Priya म्हणते मला जे काय झालं ना त्याचं खूप वाईट वाटतंय रे, तर आता Arjun तिच्या हातातला हात काढतो आणि म्हणतो, मला पण काही कळत नाही आहे. Arjun म्हणतो की मी ते आपण घरीच किती भांडतो तर कॅफेमध्ये कशाला जायचं, परंतु ऐकेल ती Sayali कसली, असं म्हणून तो आता Sayali ची कंप्लेंट तिला करत असतो. तेवढ्यात पुन्हा Priya त्याचा हात हातात घेत असते. तर Priya म्हणते की तिला तमाशा करायची सवयच आहे रे, मी लहानपणापासून तिला बघत आले आहे. Arjun मीच तुला समजून घेऊ शकते रे, असं म्हणून ती पुन्हा Arjun चा हात हातात घेते. Arjun तर तिच्यासोबत कम्फर्टेबल नसतो. आता Arjun तिच्या हातातला हात काढतो म्हणतो, काय सांगू आता तन्वी, मी किती वैतागलोय तिला. तर आमचं लग्न झालं तेव्हा ती बरी होती, परंतु आता तर मात्र. Priya पटकन बोलते, आता तर काय किल्ल्या हातात आल्यावर माज आला असणार. Arjun म्हणतो, किल्ल्या काय किल्ल्या? तर आता Priya मनात विचार करते की माती खाल्ली ना, माझीच्या घरातल्या बातम्या माझ्यापर्यंत पोचतात हे याला कळायला नको. Priya विषय बदलते आणि म्हणते की आश्रमाच्या किल्ल्या रे, मधुभाऊने Sayali ला दिल्या होत्या ना, तेव्हा ती इतकी माजली होती ना, आणि का वागत असेल रे अशी Sayali? तर Arjun च्या लक्षात येतं. Arjun मनातच विचार करतो, हिला कसं माहिती आहे की पूर्णाजीने Sayali ला किल्ल्या दिल्या आहेत. तर आता Arjun म्हणतो, नक्कीच अस्मितानं सांगितलं असणार आहे. आता ना हिचा विश्वास जिंकण्याचा खूप छान चान्स आहे. इकडे Priya म्हणत असते की Arjun मला कळतंय रे तुला किती त्रास होतोय ते, तू माझ्याशी काहीही शेअर करू शकतोस. तर आता लगेच Arjun नाटक करत तिचा विश्वास संपादन करण्यासाठी तिचा हात हातात घेतो आणि म्हणतो, काय सांगू तन्वी, मी तुला काय सांगू, जेव्हा लग्न झालं त्यावेळेला मला असं वाटलं की ती साधी सरळ मुलगी आहे आणि लग्न झाल्यावरती सगळ्यांना तिने इम्प्रेस केलं होतं. माझीसुद्धा इम्प्रेस झाली, सगळं घर तिने ताब्यात दिलं आहे, फायनान्ससुद्धा तिच्या ताब्यात दिले. आता एवढे सगळे पैसे बघ चेंज झाली नसेल ना. Priya म्हणते की पैशांसाठी तिचं डोकं फिरलं असणार, कन्फर्म तेच झालं असणार. आता Sayali ऑफिसमध्ये आलेली असते. Arjun नाटक करत म्हणत असतो की ज्या मुलीला सुभेदारांची परफेक्ट सून म्हणून ओळखतात तीच मुलगी आता आमच्या घरचे तुकडे करेल. इकडे तन्वी म्हणते, बघ ना तुझं पण नशीब किती खराब आहे ते, तू माझ्यासोबत तुझं लग्न होणार होतं ते तू नाकारलंस आणि त्या Sayali सोबत लग्न केलंस. त्यानंतर बघ ना Sayali कशी अशी विचित्र वागते ते. Arjun म्हणतो, I know माझा चॉईस चुकलाय, परंतु आता बोलून काय उपयोग ना. तर Priya म्हणते, अरे उपयोग कसा नाही. आता Priya खुश झालेली असते आणि म्हणते की अरे Arjun अजूनही तू मला खूप आवडतोस. तन्वी म्हणते की तू मला नेहमी टाळत आलायस, परंतु एकदा आपल्या बालपणीची मैत्री आठव रे, आपल्यातलं बॉन्डिंग आठव, मग तुला कळेल की तुझी जोडीदार म्हणून कोण योग्य आहे ते. Arjun म्हणतो, खरं आहे तुझं तन्वी, लहानपणी आपण किती बोलायचो, सतत एकमेकांसोबत असायचो, तू Sayali आल्यावर मी किती स्टुपिडसारखं वागलो नाही. Sayali ऑफिसमध्ये येत असते आणि इकडे Arjun म्हणतो, ही गोष्ट माझ्या लक्षातच नाही आली तन्वी, परंतु आज मला कळतंय, आज मी तुला सांगतो, तू मला ना खूप आवडतेस तन्वी, असं म्हणून Arjun तिकडे तोंड करून अगदी विचित्र तोंड करून तिच्याशी अगदी जबरदस्तीने ही गोष्ट बोलत असतो. Priya खूप खुश होते, म्हणते खरंच Arjun माझा तर विश्वासच बसत नाहीये, असं म्हणून आता Arjun ला मिठी मारते. तर आता Arjun पण तिला जवळ अगदी नाविलाजानं जवळ घेत असतो आणि तेवढ्यात तिथे Sayali येते आणि Sayali केबिनमधून बघते आणि मिठी मारली मिठी मारली शी शी म्हणून डोळ्यावरती हात घेते. हे काय Sayali ला आवडेल नसतं. Sayali खूप नाराज असते आणि म्हणते मधुभाऊंना सोडवण्यासाठी हे नाटक करतायत खरं, तू हे सगळं तुला खूप महागात पडणार आहे Sayali, तुम्ही हे असं काहीच होऊ देणार नाही, मी जातेच आत, असं म्हणून आता Sayali आत जाते आणि म्हणते Priya Priya बाजूला हो. Priya म्हणते Sayali तू इथे कशी? तर लगेच मग Sayali म्हणते इथे कशी म्हणजे माझ्या नवऱ्याचं ऑफिस आहे, इथे यायला मला आमंत्रण द्यायला नाही लागत. Arjun खुणावत असतो बाहेर जावा म्हणून. Priya तिला भेटते आणि म्हणते ते पण खरंच आहे म्हणा, तू कशी आहेस? तर लगेच Sayali म्हणते मी मजेत आहे आणि तू पण मजेत आहेस हे दिसतंय. Priya म्हणते हो मी तर मजेतच आहे. आता Priya Arjun चा हात हातात घेते आणि म्हणते Arjun ला जरा डिस्टर्ब वाटत होता म्हणून मी Arjun ला भेटायला आले. तर आता Sayali खूप चिडते आणि म्हणते त्यांचा हात सोड आणि तिला Priya ला साईडला करते आणि म्हणते मी इथे असताना माझ्या नवऱ्याचा हात धरताना तुला काहीच वाटत नाही का गं? Priya म्हणते हो हो एवढी कशाला चिडतेस, तुझा नवरा असला तरी तो माझा बालपणीचा मित्रसुद्धा आहे. Arjun म्हणतो हो बरोबर आहे. तर आता Sayali रागानेच Arjun कडे पाहत असते आणि Arjun शांतच राहतो. Priya म्हणते जाऊ दे, मी मगाशी चालले होते, मी आणि Arjun ने मस्त वेळ घालवला आहे, आता निघते असं म्हणून Priya म्हणते बाय Sayali आणि Arjun ला अगदी लाडाने बाय करत असते. लवकरच भेटू असं म्हणून ती तिची बॅग घेते आणि केबिनच्या इथे येते, म्हणजे टेबलच्या इथे येते, गुलाब घेते आणि Arjun च्या खिशाला लावते आणि Sayali ला हाताला एक साईडला घेऊन म्हणते की माझ्या मित्राची नीट काळजी घे, तर हातातून निसटेल तुझ्या. Sayali तन्वी बाय करत असते आणि इकडे Arjun बाय टेक केअर असं नाटक करत असतो. तर Sayali जोरात ओरडते की काय चाललं होतं तुमचं, आपलं काय ठरलं होतं, तुम्ही काय करत होता? तर Arjun म्हणतो आपलं काय ठरलं होतं ते तुम्हीच ठरवा आता, मी तन्वीच्या जवळ जाऊन तिच्याकडनं खरं बदलून घेण्याचा प्रयत्न करत होतो आणि तुम्ही असं मध्येच उगवलात तर काय कसं करणार आपण, तुमच्या इतकं जवळ येणार असं ठरलं होतं आपलं, त्या मिठ्या मारायचं हे ठरलं होतं का आपलं, म्हणून ती गुलाबाचं फूल फेकून देते. तर आता इकडे Arjun म्हणतो नव्हतं ठरलं, परंतु काय त्याचा संबंध, तन्वीने खरं बोलले अशी कारण. Arjun म्हणतो काय मिसेस Sayali असं काय करताय, आपल्यात काय ठरलं होतं, तन्वीसोबत आपलं रिलेशन चांगलं करायचं ठरलं होतं ना, आपल्यात भांडण नाही असं दाखवायचं होतं ना, मी इथे येऊन माझ्यावरती पूर्ण हक्क गाजवताय, पूर्ण प्लॅन बिघडला ना आपला, कसं नाही मिसेस Sayali तुम्हाला. तर आता Sayali म्हणते हो कळतंय मला, तुम्ही असं एकांतात असताना इथे यायलाच नको हवं होतं. Arjun म्हणतो काय अहो मिसेस Sayali तुम्ही कम्प्लिटली चुकीचा अर्थ काढत आहात, त्याला जास्त केअरफुल असायला हवं, तन्वीचा ब्रेन किती फास्ट चालतो हे आपल्या दोघांनाही माहिती आहे मिसेस Sayali, थोडा जरी डाऊट आला ना तर ती वेगळा ट्रॅप करून आपल्याला वेगळा प्लॅन चालू करेल, मग आपल्या या प्लॅनचा काहीच उपयोग होणार नाही. तर Sayali रागातच म्हणते कळतंय मला, तिला आपल्या प्लॅनबद्दल संशय यायला नको, काळजी घेईल मी पुढच्या वेळेला, निघते आता मी, असंच रागातच बोलत असते. तर Sayali जातानाच बॅगमधले लाडू काढते आणि म्हणते तुमच्यासाठी लाडू करून आणले होते, जेवल्यानंतर नक्की खा असं म्हणून टिफिन ठेवते आणि Sayali तिथले गुलाबाचं फुल उचलते आणि त्याच्या खिशाला लावते आणि म्हणते बाय सी you soon असं म्हणून रागानेच निघून जाते. Arjun म्हणतो थांबा मी पण येतोय असं म्हणून ते गुलाब ना असं म्हणून ते त्या गुलाबाचं हे घेतं, गुलाबाचं किस करतं, म्हणतो thank you Mrs Sayali. तर इकडे तन्वी तिच्या रूममध्ये आलेली असते आणि म्हणत असते welcome Mrs भावी तन्वी Arjun सुभेदार. तर फक्त सुरुवात आहे, Arjun आणि मी भेटत राहिलो ना असेच तर तो कन्फर्म माझ्या जाळ्यात अडकेल. त्या Sayali ला घरातून बाहेर काढायला काही फारसा वेळ नाही लागणार, सुभेदारांची सगळीच्या सगळी इस्टेट लवकरच माझी होणार किंवा ह्या किल्लेदारांचा पैसा माझ्या खिशात जाणार, डबल धमाका असं म्हणून ती आता खूप खुश असते. नंतर Priya जरा थोडा विचार करते आणि म्हणते, Arjun ला जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न मी गेल्या एक वर्षापासून करते, आज कसं काय हा मासा गळायला लागला? असं काही गेम तर नसेल ना? वाहवत जाऊन नाही चालणार, तुला खात्री करून घ्यावी लागणार की Arjun खरंच निवळलाय आणि तो तुझ्या बाजूने आहे. कसं करणार असं आता Priya विचार करत असते. Arjun ची आता एक छोटीशी परीक्षा घ्यायलाच हवी असं म्हणून आता Priya विचार करत असते. Arjun घरी आलेला असतो, म्हणतो बघा काय झालंय, तन्वीचा एकही मेसेज नाही, एकही फोन नाही ना, तर एरवी मला ती फटाफट फोन करत असते. Arjun कॉल करत असतो. इकडे तन्वी म्हणते, आज मी तुझी पहिली परीक्षा घेत आहे, मी अचानक गायब झाले, मी का कॉल करत नाही आहे, ही जरा परीक्षा घ्यायला जरा थोडी मजा येईल, जर असं सतत मला कॉल करत राहिलास तर तू या परीक्षेत पास होशील. आता इकडे तन्वी कॉल उचलत नसते, बघा ती आता माझा फोनसुद्धा घेत नाही असं Arjun म्हणतो. तर लगेच इकडे Sayali म्हणते, नको घेऊ दे, नंतर बोलणं होईलच ना तुमचं. तर Arjun म्हणतो, तुम्हाला कळत नाही का मिसेस Sayali, तन्वी मला भेटायला आली तेव्हा तुम्ही तिथे आलात, मग तिच्या लक्षात आलं नसेल का की तुम्ही तिथे का आलात? आपल्या पेनांचा अंदाज जरी आला ना तर सगळं फ्लॉप होईल. Arjun म्हणतो, मी तिला मेसेज करतो, ती सगळ्यांसमोर कॉलचा रिप्लाय देऊ शकत नसेल असं म्हणून आता ते Arjun मेसेज करत असतो आणि Sayali मात्र इकडे अस्वस्थ असते. Sayali ला काही पटलेलं नसते, मेसेज करून हे रिप्लाय आलेला नसतो. त्यामुळे Arjun म्हणतो की काहीच रिस्पॉन्स नाही आहे. Arjun म्हणतो की मेसेजचा रिप्लाय सोडा, ती मेसेज बघत सुद्धा नाही आहे. आपल्या हातात आली होती ती, आता ती मुद्दाम दूर राहणार. एकदा फोन लावून बघतो, आता उचलेल कदाचित असं म्हणून Arjun पुन्हा एकदा कॉल करतो. फोन नाही आहे, मेसेजचा रिप्लाय घेत नाही, काहीच रिस्पॉन्स नाही, हे सगळं तुमच्यामुळे झालं मिसेस Sayali. तुमचं ऑफिसमध्ये येणं आपल्या प्लॅनमध्ये होतं का? का आलात तुम्ही आपल्या ऑफिसमध्ये? ते आलात त्यावेळी तुम्हाला माझ्या केबिनमध्ये यायची काय गरज होती? माहीत होतं ना तन्वी माझ्या केबिनमध्ये आहे, तर मग ती जाईपर्यंत थांबायचं होतं ना, नाही तर तुम्ही डायरेक्ट आत शिरलात. तर आता Sayali रडत असते आणि इकडे म्हणत होतं तुम्ही ना हे सगळं ठरवून केलेल्या प्लॅनची ना वाट लावली. आपण मधुभाऊ लवकर सुटावे हे माहीत असताना सुद्धा हे करण्यासाठी आपण हे सगळं करत आहोत हे माहीत असून सुद्धा तुम्ही हे केलं. तर तन्वी नाही बोलली तर रिस्पॉन्सिबिलिटी तुमची असेल, माझी नसेल. इकडे Sayali खूप रडत असते. Sayali रडताना पाहून Arjun तिच्याकडे पाहतच राहतो आणि त्याला खूप टेन्शन येते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, तन्वीचा मेसेज Arjun ला आलेला असतो आणि त्यानंतर Sayali खूप रडत असते इकडे आणि Arjun पेपरवरती सॉरी म्हणून लिहून मिसेस Sayali असं दाखवत असतो. सॉरी त्यानं लिहिलेलं असते पेपरवरती आणि तिला सॉरी म्हणत असतो, पकडून सॉरी म्हणत असतो Arjun. तर आता इकडे Priya नं Arjun ला फोन केलेला असतो, म्हणतो तुझ्या ऑफिसमध्ये ना सतत कोणी ना कोणतरी येतच असतं, आपण अशा ठिकाणी भेटायला हवं, ते आपल्याला कोणीच डिस्टर्ब करणार नाही. Priya ने कॅन्डल लाईट डिनरसाठी Arjun ला बोलवलेले असतात. ते Arjun तिथे जाताना म्हणतो, ही कॅन्डल लाईटची तयारी तू सर्व करून घेतलीस? तर Priya म्हणते, हो, आपली पहिली कॅन्डल लाईट डिनर आहे ना, तर मग आजची संध्याकाळ आपल्या आयुष्यातली पहिली म्हणजे अशी मस्त हे असेल, आठवण असेल असं म्हणून आता Priya Arjun ला मिठी मारते. अशाच अपडेटसाठी आपला चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.